तर ओबीसी आरक्षणासाठी कुणबी दाखल्यांसंदर्भात काढण्यात आलेल्या अधिसूचनेवर तब्बल 6 लाख हरकती नोंदवल्या गेल्या आहेत अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. मात्र या सर्व हरकतींची छाननी केल्यानंतरच अधिसूचना काढणार असल्याचं आश्वासन शिंदे यांनी ओबीसी नेत्यांना विधानसभेत केलेल्या निवेदनात दिलंय.
पुन्हा एकदा मी सांगतो नाना, विजय भाऊ, नोटिफिकेशनवर 6 लाख हरकती आलेल्या आहेत. घाई गडबडीमध्ये कुठलंही नोटिफिकेशन फायनल करणं हे जनतेच्या हिताचं नाही. ती फसवणूक आम्ही कोणाची करणार नाही. त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया करून, छाननी करून त्याच्यावर देखील सरकार योग्य तो निर्णय घेईल.
मला त्या हरकती काय करायच्यात नाही करायच्यात त्याशी आमचा प्रश्न नाही, तो सरकारचा प्रश्न. कॅबिनेटला काय अधिकार आहेत काय नाहीत हे आम्हालाही माहिती आहे आणि त्यांना सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळं हरकतीच्या बद्दलचं उगाच पुढं विषय करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचा आणि कष्टकऱ्यांच्या लेकरं त्याच्या हक्कापासून वंचित ठेवायचे हे पण सरकारचं योग्य नाही.